सर्व मित्रमैत्रिणींना व शिक्षकवृंदांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. चला तर मग वळूया आजच्या विषयाकडे. विषय आहे भारताचे संविधान. पुजारी कोणाच्या हाताखाली? पुजारी ट्रस्टीच्या हाताखाली. ट्रस्टी कोणाच्या हाताखाली? ट्रस्टी राज्य सरकारच्या हाताखाली. राज्य सरकार कोणाच्या हाताखाली? राज्य सरकार केंद्र सरकारच्या हाताखाली. केंद्र सरकार कोणाच्या हाताखाली? केंद्र सरकार संसदेच्या हाताखाली. संसद कोणाच्या हाताखाली? संसद राष्ट्रपतीच्या हाताखाली. राष्ट्रपती कोणाच्या हाताखाली? राष्ट्रपती संविधानाच्या हाताखाली. राष्ट्रपती संविधानाच्या हाताखाली. आता माझ्यासोबत सर्वांनी एक गीत म्हणायचंय. त्या गीताचा आवाज इतका जोरदार पाहिजे की तो आवाज लाल दिव्याच्या गाडीपर्यंत पोहोचला पाहिजे. चला तर मग सुरू करूया. 1 2 3 स्टार्ट. राजा राणीच्या जोडीला भानू बसली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कोणाचे योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचे योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कोणाचे योगदान लाल दिव्याच्या गाडीला. आणि अजून संपलं नाही बरं का, ऐकून घ्या. आता मी तुम्हाला या देशाची खरी परिस्थिती सांगणार आहे. कोणी कोणाचा रिमोट कंट्रोल होऊ शकत नाही. या देशात कोणी कोणाचा रिमोट कंट्रोल होऊ शकत नाही. बायको नवऱ्याच्या धाकात राहू शकत नाही. बायको नवऱ्याच्या धाकात राहू शकत नाही. या देशात फक्त एकच रिमोट कंट्रोल महान आहे. या देशात फक्त एकच रिमोट कंट्रोल महान आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या साऱ्यांना वरदान आहे. या देशात फक्त एकच रिमोट कंट्रोल महान आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या साऱ्यांना वरदान आहे. ते म्हणजे माझ्या बाबांनी दिलेलं भारताचं संविधान आहे. ते म्हणजे माझ्या बाबांनी दिलेलं भारताचं संविधान आहे. धन्यवाद. भारत.